आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्टेल अ, हॉस्टेलचे विद्यार्थी आहोत. इथं आम्हाला हे म्हणायचे आहे की आम्ही जे मागतोय ते भीक मागत नाही आहे. तीन वर्षापासून सतत अर्ज अर्ज टाकतोय, बरोबर. आणि आमचे ॲडमिशन पण जे झाले ते झालेले ते मेरिट बेसिसवर झालेले. भले S C, S T, O B सीचे मुलं आहेत तिथं, पण त्यांच्यातूनही बारावीचं मार्क कट ऑफनुसार आम्हाला घेतलेलं आहे. म्हणजे आमचं हे आमचा अभ्यास अभ्यास करून आम्ही तिथे आलेलो आहे. अभ्यास करायचे आम्हाला पुढं, म्हणून आम्हाला जे फॅसिलिटीज लागते ते हव्या आहेत ते देत नाही आहे. ते फॅसिलिटीज घेण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे की आम्हाला जास्त dbt भेटावी, कारण की आम्हाला बेसिक नेसेसिटीज जी आहे आमच्या जेवण जेवणसाठी पैसे पैसे आमच्याकडे कमी पडत आहे. एकवीसशे पन्नासमध्ये कसं होणार जेवण? एकतालीसशे एक्केचाळीसशे पन्नास पण कमी, पण त्याच्यामध्ये पण आम्ही ॲडजस्ट करू शक करू शकतो, अशी आमची आमची मागणी आहे. आम्ही सगळे अभ्या अभ्यासू विद्यार्थी आहेत. ते अभ्यास कॉम्पिटिशन होऊन हजारो विद्यार्थी ॲप्लिकेशन भरतात हॉस्टेलमध्ये, त्याच्यातले फक्त चारशे विद्यार्थी ते निवडतात. तर हे तसे हे चारशे विद्यार्थी आहे. म्हणजे आम्हाला अभ्यास करायचे आहे, पुढं करून आलोय आम्ही, त्याच्यासाठी आम्हाला बेसिक नेसेसिटी, बेसिक नीड्स आमचे पूर्ण झालं पाहिजे. ही आमची मेन डिमांड, ही मागणी आहे आमची.